काका हो एकदम भिकार चोट माणसं आहे. लय भिकार चोडा का. जर तुमच्या दोघातून कोण खाली बसणार नाही तो बारा बापाचा,
आई सोबत बाराचा बस बस बस.
बारा बापाचा आपलाच आहे काय. पाऊस येतो का गाई? आता पावसाळा चालू होणार आहे म्हणून छत्री आहे काय आपल्या फॅन्ससाठी छत्री घ्यायच्या का?
आपके कहाँ से
ए वो पापड़ छोड़ रहे थे, पापड़ छोड़ रहे, खाना खा रहे क्या? देना हमको भी. क्या है?
ठीक है ना.
अरे हम गरीब लोग है रे, मॉल में गए घूमने को, अरे इतना महंगा है ना, बोला जत्रे में जाके फुकट वाला खाते तो है. देख लोग शक्ल देख कितना, देख देख कितना मासूम लोग है. एक एक घास दे ना उनको.
बोल दे दो.
घाल एक डान्स होऊन जाऊ दे, एक घाल ना, नीट नीट घाल, नीट घाल, हा घाल नाच. एक स्टेप घे ना, मग स्टेप घे.
ए नहीं यार, नहीं नहीं, मस्ती मस्ती नहीं यार.
ए त्याला त्याला ए त्याला
ऐसा करोगे तो यार वीडियो में तुम्हारा थोड़ी चलेगा यार.
बरोबर बरोबर मी आहे
मेरा खुद का चैनल है.
तवला मारला, ये लागल मला. ये लगेगा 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 लगेगा, ये लगेगा लगेगा मेरे को, ये लग रहा है. ए ए टीव्ही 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 ए टीव्ही टीव्ही आपट आपट. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे मेट्रो मॉलला आणि मग आम्ही सगळे बुटं घातला, ते बाबा आपला चप्पल घातला होता आणि गोट्याचं लग्न आहे, त्याला मंडप बांधताय आता. काय एवढ्या लगीन आहे का?
लगीन सगळ्यांनी, सगळ्यांनी हल्दीला फुल सोय.
काय बात आहे, क्या बात आहे, काय दिसत नाही का? काय बुट घातला? नायकू नायकू ओरिजिनल ब्रँड आहे क्या? हे कुठले? पुमू पुमू आयला ओरिजिनल आहेत का रे? मस्त आहे ना का? मस्त आहे. आयला शाळेत घाला तुम्ही. तर तुला काय आता आम्ही तिकडे मंग्या वगैरे भेटणार आम्हाला, आम्ही काय metro mall ला जाऊ वैताग आलता त्यामुळे. तर चला अरे झुले मागे झुले मागे झुले. ए त्याला नीट बसव, त्याच्या अंगामध्ये येतो हा का. ए त्याला पकडून बस, त्याच्या अंगात येतो. <laughs> हा भाई चला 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 चला. बघा आता पेट्रोल भरायला घेतले, तिन्ही गाड्या फुल करणार आहे मी, कारण युट्यूबचा पैसा आलेला आपल्याकडे, काय टेन्शन नाही घ्यायचा. तिन्ही तिन्ही गाड्या फुल करणार आहे मी, लय पैसा आहे रे आपल्याकडे, तुला माहित असेल. <laughs> आपली गाडी बघा डायरेक्ट फुल.
अरे हजार तीन हजाराचा बघा. नाही, गाडी फुल आवडते आपल्याला. युट्यूबचा पैसा आला ना आपल्याकडे आता, काय टेन्शन नाही घेत आपण. नायकू गोट्याची गाडी पण मी फुल करायला घेतले.
तेरा गाडी का
वा, गोट्याची गाडी पण फुल करतोय मी. त्या आईला तर काय आपल्या मित्रा मित्रासाठी काय पण रे, मित्रासाठी काय पण काय पण करतो. काही साप गाडीचा धूर काढले यांनी. अरे गाडी चमकली रे. नीट चेक करा, नीट चेक करा. अ, चोर आहेत, चोर आहेत.
हिरे तर हिरे
अ, बॉम्बे मानला असेल.
हिरे हिरे.
दे ना पार्किंगचे पैसे तर दे, दे ना पैसे.
तुझ्या गाडीची दे, माझी गाडीची मी देतो, चल.
पैसे दे, मी देतो ना माझ्या गाडीचे पैसे.
तुझ्या गाडीची दे पहिले.
यांच्याकडे पैसे घ्या का एक रुपयाने, फक्त मॉल मध्ये फिरायला आला ते.
घे रे, घे रे पटापट.
त्याला किती तीन गाड्यांचे
साठ रुपये.
नव्वद रुपये दे रे अर्जुन, पैसे दे.
दे ना, दे ना.
ए दे रे अर्जुन, दे रे.
किती आहे? साठ सत्तर दे ना, अस्सी रुपये दे ना.
अस्सी रुपये. आ, तू दे ना, तू दे ना बाकी का.
किती आहे? दे ना रे बाबा.
गाईज मॉलला फिरायला आला ते ना, पैसे नाही पार्किंगला.
ऐंशी नव्वद दहा रुपये देतो, चल.
हे रे, हे ऐंशी रुपये दिले मी.
काय जीपेच कर पूर्ण कॅश तर कॅश
दहा रुपये देतो यार.
ए मग पूर्ण जीपेच कर, कॅश तर दे ती. त्या आईचा भिकारी. ओ गोट्या, ओ त्या आईला मॉलला फिरायला आला ते ना, पार्किंगला पैसे नाही.
नव्वद हा.
त्यांना घेऊ नका मॉल बिल मध्ये अशा लोकांना. <laughs> का आला? हा हा का, हा का सापडतो का सापडतो? चला आतमध्ये. काय करतो मॉलमध्ये? ओ, ओ, ओ. या! धरा, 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 धरा. ए, ओ, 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 ओ. तर चला काय, आम्ही पोहोचलो आता गाड्या पार्किंगला दे. या अशी ड्रेसिंग मला मारायची एकदा तरी. काय पॅन्ट, काय बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, काय कट आहे, एक नंबर. भाऊ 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 चालले गावाला चणे खाऊ. <laughs> तर चला काय आता मॉलच्या आतमध्ये जाऊ आपण. काय चला आता आम्ही आलो मॉलमध्ये. काका नीट चेक करा, नीट चेक करा याला, नीट चेक करा. ओमपुढे आणता, ओमपुढे खायला पिक्चर बघता ओमपुढे आणतात. हा घे घे, नीट चेक कर जा. त्याला खि ए खिशामध्ये एक रुपया नाही ना मॉलला आला ते. चला आतमध्ये जाऊ, मॉलच्या आतमध्ये जाऊ आता. क्या बात आहे, क्या बात आहे, लय बंडल आणले मी ऐकलं दुनिया, लय मांजा आणले वाटतंय.
अरे गॉगल घालू.
काही विचार कर, एक रुपया नाही ना मॉलला फिरायला आला ते. अरे पार्किंगला पैसे नव्हते.
कुठे कुठे
एसीच्या हवा खा दे, एसीच्या हवा खा दे मॉलला. अरे वीस रुपये तर दे. हा?
स्टारबक्स बी यायचं याला.
स्टार झुडिओला कपडे घ्यायचे होते झुडिओला. जय काय मजा आहे मॉल मध्ये नुसत्या पायऱ्या चढायच्या.
जर तुमच्या दोघातून कोण खाली बसणार नाही तो बारा बापाचा,
आयुष्य बाराचा बस बस बस.
बारा बापाचा आपलाच काय म्हणजे आपला मोठी थांब तुझ्याला पडलो. हे यांची थोबाडा बघून ना मला हसायला यायला लागले. बघ योकू, अरे कुठले कपडे घ्यायचे हा, किती घ्यायचे? दादू दादू पळाला बघ.
बघा आता कुठला बघ लेंगात बघ.
हा मंग्या काय घ्यायचे? गोट्या गोट्या काय घ्यायचे? काय काही गाई जो गोट्या रेट बघून घाबरला, त्याला वाटतं दीडशे रुपयाला पॅन्ट भेटेल का?
गोट्या गोट्याच्या आयटमला
नको रे, I request you. दिवस फिरतोय. काय हा, काय आवडली का? एक घंटाला काय
क्वालिटी चांगली.
काहीच काय आवडले कपडे तुला?
आम्हाला इकडची नाही आवडत.
हा का तिच्या आईला महाग ते बोल ना.
हा महागच आहे ना.
हा दादू महाग ते बोल ना उलट. उलट गाई आपला उल्हासनगरात बरा.
अरे म्हणून तर परवडत नाही आपल्याला.
काय मग गजानन मार्केटने कपडे घ्यायचे उलट, मॉल बिल मग घेऊ नका.
उल्हासनगर परवडला.
तो अर्जुन मग घेणार तर काय ना, शायनिंग मारतो नुसती. अकल्ला अकल्ला शेटने अकल्ला मॅनेजर मध्ये बाहेर जा बोलतो. ते चला जाऊ चला, हे चला बाहेर जाऊ चला चला.
जाऊ दे जरा, एसीची हवा खाल्ली बस झाली.
ए चल, इज्जत जाईल इज्जत जाईल चला.
आपल्याला नाही आवडली.
काय आम्हाला ना हे मॉलचे कपडे आवडत नाही, जाऊ द्या. काका हो एकदम भिकार चोड माणसं आहे. लय भिकार चोडा का. काय बघ काय काय घेतला का? काहीच नाही घेतला. मी यांना काय बोललो की पैसे देतो तुम्हाला, घ्या काहीतरी.
अरे ते रूढीच परवडत रे. दे ना पैसे दे, पैसे दे बोल ना, पैसे दे बोल ना.
अरे ते गुगल पेचा सर्व्हर डाऊन आहे.
पैसे दाखव पहिले.
अरे सर्व्हर डाऊन आहे गुगल पेचा. काय झालो बा आम्ही. परफ्यूम गेला, परफ्यूम गेला. हा, काय घेतला? साबण. चायला गाईस काय करू ना काय नाही. मॉलवाले मार गोठं काय घ्यायचं तुला? हा तुला काय बॉटल पाहिजे? हा
सवली बिला वाटत.
गाई ए तोडला तोडला. ए आता वाट लागली वाट. थांब थांब वास घेते थांब थांब घेऊ आता हातात होत. काय करतोय काय करतोय? लय मागे रे.
देख ना इसको, देख सुनना
अच्छा है ना, ले ना फिर.
फिर. अरे नहीं है, नहीं इसके पास, इसका स्टॉक ही नहीं रहता उसके पास.
हे बघ ते कानात घालायचा घाल. दादू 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 बघा मॉलमध्ये काय करतात बघा. म्हणून ना हे मॉलवाले तुम्हाला हाकलून टाकले एक दिवशी. का काय रे प्लीज रे प्लीज. हो अजून काय घेतला? गाई अख्ख्या मॉलमध्ये एकच सेंट घेतले फक्त.
रुक ना, इसका स्टॉक देख रहे हैं.
अख्खा मॉल फिरलो एकच सेंट घेतला भावानी.
टायमिंग चालू आहे.
अख्खा मॉल फिरला एकच सेंट घेतला यांनी. काय ते डिस्काउंट द्यायला.
काय आहे का बघा ना, काय आहे का आतमध्ये?
गाईज मंग्यासाठी आमच्या टोपी आता मॉलमध्ये. मंग्या घाल घाल बिंदास.
कशी वाटते गाडी?
हा गाईज मंग्याने मग टोपी घेतली मॉलमध्ये. क्या बात आहे क्या बात आहे. एक डान्स होते एक डान्स होते. ये डनका डडन. काय पाऊस येतो का गाईज?
हो चालू होणार.
आता पावसाळा चालू होणार आहे म्हणून छत्री आहे काय आपल्या फॅन्ससाठी छत्री घ्यायच्या का?
हा फॅनसाठी घ्यायला लागेल. फॅन लोक भरपूर झाले आपली.
<laughs> लय झालं का? अरे गाईज गाईज फुल फुलदाणे बघायला आले, वास घेतोय.
आयटमला द्यायसाठी.
ते अलाउड नाही रे, चला रे, चला, अलाउड नाही, चल.
कबूतर उडाल सांग.
अलाउड नाही, अलाउड नाही रे.
कोण काय बोलायचं?
आता मारायला तर मारायला आता.
अरे भाई.
तर मार, तर मारशील तर ऑटोमॅटिक ना खुलत ते. ते वरती भारी आहे का ते, खुलतो असं ऑटोमॅटिक. हे काय हे खराब झाले वाटतं. ठीक आहे, आता आम्ही आलोय व्हिडिओ गेम बघायला. पैसे आहेत का? ए, बटणा दाबू नको का, तोडशील का? हो हो हो, काय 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 गोट्या, काय काय करत हो?
ए बायको बस.
ए, फ्री नाही, फ्री नाही.
अरे बायको बस, काय नाही, काय नाही होत.
खेळतोय हो. फुकट फुकट पाहिजे, फुकट पाहिजे, फुकट पाहिजे. आता आम्ही मस्त के एफ सी खाल्ली आणि आता मग चाललो, आता घरी चाललो आम्ही आता.
पण दाखवत नाही आम्ही खाताना. खाताना दाखवत नाही, नजर लागते.
का आम्ही खाताना खाताना
झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है.
गाई, आम्ही के एफ सी खाताना दाखवत नाही
एक पाणीचा बॉटल पण नाही घेतला.
कारण लोकांची नजर लागते ना, म्हणून आम्ही दाखवत नाही खाताना. तर
अर्जुन बोलता पाणी का बॉटल भी नहीं.
तर आता आम्ही चाललो तिसगावच्या जत्रेला. बघू, जत्रा तर गे संपले, पण तरी तरी पण आम- चायला आपल्या तीच परवडते उलट, मस्त फुकटची पोरं खायची.
तुझं पोरं तरी खाऊ, पोरं. तुझं पोरं तरी खाऊ.
तर चला, आता आम्ही चाललो तिसगावच्या म- जत्रेमध्ये. चला. ए, कुत्रा आला बघ, कुत्रा. <laughs> पडली चिठ्ठी. गँग ऑन गँग. तर चला काही, आता आम्ही चाललो जत्रेमध्ये. जर जत्रा असली तर फिरू जत्रेमध्ये. ए, पडलो असतो ना आयला पडेल ना रे. चला भया, भिडला का? बायकोशी बोलतो भया. लड़की का है क्या? लड़के का? लड़के लोग का है. हा, व्हिडिओ कॉल चालू आहे. हसतोय भया, हसतो कसा बघतो कसा. बाबा, काही जत्रेमध्ये आलो पण जत्राच खपली उलट. काय रे, सगळे भया फोन बोलतात हे. यो भाई, फोन बोलतोय. आईला काम आहे मग करा काहीतरी. युपीला फोन केला बायकोला, हो, झोपले ते. काही गर्लफ्रेंडसाठी नेक पॉलिश घेऊ घेऊ तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊ मी काही घेऊ. चल उठ ना, काम बिम कर. चल टेबल उचल, चल चल टेबल उचला. चला, याच्यासाठी घेऊन जाऊ जत्रेमध्ये मी. चला, टेबला उचला. पापड केस. ए वो पापड़ छोड़ रहे थे, पापड़ छोड़ रहे. खाना खा रहे क्या? देना हमको भी. क्या है?
ठीक है ना.
अरे हम गरीब लोग है रे. मॉल में गए घूमने को, अरे इतना महंगा है ना, बोला जत्रे में जाके फुकट वाला खाते तो है. देख लोग शक्ल देख कितना, देख देख कितना मासूम लोग है. एक एक घास दे ना उनको.
ये देख, ये तो खारा भी है, पापड़ मत ना पापड़ खा.
वो देखो, ए वो क्या रे, पापड़ ले रहे भैया, देना एक एक घास देना खाने को. खाऊ क्या खाऊ? <laughs> अरे हस तरी भैया. <laughs> नाही रे, खा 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 अंकल खाऊ.
मॉल मध्ये एवढा महाग बिसलेरी आहे गपचूप.
तू तो पानी तो लेगा नहीं, हम लोग लेकर पी रहे हैं.
ए या आईला केएफसी दिली ना खायला, त्याला याला केएफसी दिली तरी बोलतात ते.
ते खाल्ले तरी पण रडतात रे.
हा ना, किती काय काय करू यांच्यासाठी अजून.
कौन सा केएफसी दे रही है?
तू खाएगा नहीं लेगा.
<laughs> नको भांडण नको, भांडण नको, नको मारू नको, मारू नको, नको अजून मारू नको. अरे त्या आईला, अरे तुझ्या आईला, तुझ्या घरी पाणी होतं का नाही तुझ्या?
यानी पिला यानी.
अरे तुने अख्खी मोठं संपवली.
अरे यानी पिला.
तिच्या आईला एक घोट ठेव.
क्या देख रहा खाने से भी? अरे
अरे काय भूक, अरे दे रे इनको, ज्या आईला इथं भूक लागेल दे. ए दे रे, दे, खा जरा खा. तो तो जेवू दे रे, तो जेवू सुकान जेवू दे मला. चला काय जातो घरी, घरी जातो.
या साईडने जाऊ का? या साईडने जाऊ चला.
ए रुक रुक लगेगा किधर भैया, क्या बोलता है? दे टोपी कितने का है?
मला नाही माहिती ते.
तू नहीं कौन सा है?
वही है वही है भाई वही है.
ए अरे तुझा है ना, इसका ही रे.
इसका इसका अरे यार वीडियो मत
कितने का दिया? अरे व्हिडिओ नको, काय व्हिडिओ नको यार.
ये व्लॉग बनाते हैं. अरे फेमस होएगा तभी टोपी जाएगा ना तेरे को.
ते घाल टोपी घाल, ए टोपी घाल, तू घाल मग, तू घाल मग, तू घाल मग, घाल ना मग, घाल ना.
मैंने पहले इसको पहना दे. अरे
भैया मार भी मत, हमारे बच्चे पागल है जरा.
बात सही है भाई, लेकिन मैं कुछ गलती तो नहीं किया ना भाई.
नहीं तो अपना दोस्त है रे, तू मेरा दोस्त है रे.
क्या है?
ए हाय कर, ऐसा करना ऐसा. अरे उसको पीना, उसको पीना, मेरे, मेरे दोस्त को पीना.
मैं खुद मेरा चैनल है यार भाई यूट्यूब पे. कौन सा चैनल है?
घाल रे घाल, एक डान्स होऊन जाऊ दे.
चैनल बोल दो.
एक घाल ना, नीट नीट घाल, नीट घाल. हा घाल नाच.
अरे तो
हमारी पाती गाना तो
एक स्टेप घे ना मग, स्टेप घे.
अबे एक एक ए नहीं अरे पहना, अरे पहना. मस्ती नहीं यार. चैनल का नाम बता.
ए त्याला नको, त्याला नको, ए त्याला नको.
ऐसा करोगे तो यार वीडियो में तुम्हारा थोड़ी चलेगा यार दोस्त यार.
बरोबर बरोबर. मी
मेरा खुद का चैनल है. कौन सा नाम है चैनल?
क्या नाम क्या है चैनल का नाम क्या है?
N S video one.
क्या बात है, क्या बात है येन्या.
गणे येतो
नमस्कार नमस्कार नमस्कार.
खाऊ एक केक.
चला खायचं का काका? नका. नमस्कार नमस्कार. बघा बघा, या असे गरीब लोक येतात. किती मोठी बर्फी उचलली.
अरे यार टेस्ट करा रे, खा जरा गोड गोड खा.
हा टेस्ट करायचे दे, आपला फुकटच आवडतं. द्या घे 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 घे. मॉल मध्ये काय दिला ना, घे घ्या खा खा. नमस्कार करायचा आणि फुकट खायचा. बघा तुला, बघा बघ. हो नमस्कार नमस्कार. हाच हाच काहीतरी दे, दे ना बर्फी बिर्फी तरी मोठी वाली.
तो खाने को इसको.
तर ना
ए ए ए चोर आहे बा, चोर, ए चोर, ए चोर, ए चोर. आयला चोर मग घ्या. जो अर्जुन बघा आहे.
चोर देख चोर देख.
अरे चोर, चा, नको गोड नको.
जर
चला काय जातो घरी आता, लय थकलो आता. चला आता आम्ही आलोय कॅरम खेळायला. बघू शकता तुम्ही, लय पैसा आहे ना आमच्याकडे, एवढा पैसा आहे ना आमच्याकडे, लय पैसा आहे.
आमचं कधी नाही तिथं बोल ना. Thank you bro, thank you bro.
दादू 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 किती हे गोट्या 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 बेडरूम मध्ये.
ए ए टीव्ही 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 ए टीव्ही टीव्ही आपट आपट गोड दे गोड दे आतमध्ये. खिचन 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 गोडे किचन मध्ये किचन मध्ये गोडे किचन मध्ये किचन मध्ये ने किचन मध्ये. थुकला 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 अंगावरती थुकला. ए घे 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 दादू दादू हात पकड, दादू हात पकड. ए
नाही.
नायकू नायकू उठ.
ए झोपला झोपला झोपला
झोपला झोपला झोपला. घे बुट घे.
अरे कार के
फेक ना, फेक ना, फेक ना, फेक ना, सगळी बुटं फेक, सगळी बुटं फेक. दादा बुट किती, दादा बुट किती, बुट किती, बुट घे घे दादा घे. ये लगेगा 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 लगेगा, ये लगेगा लगेगा मेरे को, ये लग रहा है लग रहा है. तवला मारला. हे लागल मला, मला लागल.